राष्ट्रवादीचं ला। ता ता ऑफिस ते भुजबळांनी जाळलं शिक्षण संस्था येतात तर त्यांची पण भुजबळ जाळलं आणि हॉटेल पण सगळं भुजबळांनी जाळलं आणि म्हणे मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावला म्हणजे जाळलं आम्ही जाळलं त्याच्यात अगोदर सुरुवातीला ते म्हणाले की सरकारी अधिकाऱ्यांनीच जाळलं असं सुरुवातीचं त्यांचं स्टेटमेंट आहे त्याच्यानंतर ते भुजबळ आजच्या मीटिंगमध्ये ते म्हणाले की मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावता आणि हे भुजबळ आणि जा पण थोड्या वेळाने नंतर ते म्हणतात की मराठ्यांच्या वाटायला जाऊ नका नंतर बीडला काय होतं ते लक्षात ठेवा म्हणजे परत बीड तुम्हीच केलं हे सिद्ध झालं ना मराठ्यांच्या वाटेला जर गेलात तर बीडला काय होतं बीडला ते लक्षात ठेवा याचा अर्थ तुम्ही इनडायरेक्टली कबूलच केलेला आहे की तुमच्या लोकांनी ते जे केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांनी थोडस जे आहे मला असं वाटत की काय म्हणतात ते अनुलोम विलोम प्राणायाम अमुक ध्यानधारणा करून विसरणार एकाच भाषणामध्ये दोन्ही बाजूने उलटसुलट त्यांचं भाष्य येणार नाही याची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे मित्र म्हणून सल्ला देतो ते मला मित्र म्हणणार नाहीत मानतच नाही कारण खूप ते सारखं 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 तुला बघतो तुला बघतो तुला बघतो तुला बघतो छगन भुजबळ असल्या कोल्हे कुईला दाद देत नाही छगन आयुष्यभर जे आहे अशा अन्यायाच्या विरुद्ध दादागिरीच्या विरुद्ध लढलेला आहे त्यांच्या जन्माच्या अगोदर पासून लढतो आहे परंतु आता सारखं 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 आपलं ते तुला दाखवतो तुला बघतो मला अरक्षण अंमक बघतो कधी म्हणते येऊला तर एडफट आहे अमुक आहे अमुक आहे आता मी जर त्याला जर म्हटलं ते काय ते बे नाही बोलायचं नाही असं ठरलेलं आहे ते पण जास्ती घेतल्यामुळे जे आहे अनेक वेळेला ज्या भाषणामध्ये जो दुहेरी भाग येतो ना विसरण्याचा तो पण त्याचा परिणाम असू शकतो नाही असं नाही पण ठीक आहे आता तूर्त त्यांनी सांगितलं की ते वीस जानेवारी पर्यंत शांत बसणार आहे तोपर्यंत ते हॉस्पिटलमध्ये राहतील किंवा ते हॉस्पिटलमध्ये तरी राहतात तरी गर्जना मात्र फार मोठ्या मोठ्या करतात आता एवढ्या मोठ्या मोठ्या गर्जना करतात छातीवर हात ठोकून असं एक बारा इंच छाती त्याच्यामध्ये आता ठोकून ठोकून काय गडबड झाली तर त्याच्यामुळे ते जर त्याने तब्येतीला सांभाळावं एवढीच हो, माझी त्यांना जे माझं त्यांना सांगणं आहे तुम्ही तुमची जी लढाई लोकशाही मार्गाने लढा पण तुम्ही अरे म्हटलं तर कोणीतरी कार्य म्हणणार आहे मला हौस नाही आहे कोणाला दुखवण्याची कोणाच्या विरुद्ध बोलण्याची मला माझी जबाबदारी समजते आहे सारखं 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 तुम्ही जर सार बोलत राहिला वाटेल त्या मागण्या करत राहिला मग मला बोलाव एवढंच मला पण वीस तारखेसाठी सरकार तयार आहे का जर एवढे संख्येने जर मांडव आले मुंबई मध्ये तर सरकार तयार आहे काय तुमचा जे हायपोथेटिकल क्वेश्चन एवढे लोक मुंबई मध्ये येणार पंढरपूर ते आमच्याच होच्या यात्रेला सगळ्यात मोठी जो मोठा जमाव असतो किंवा मोठी लोकसंख्या ते पंढरपूरच्या यात्रेला तिथे सुद्धा तेवढं नसतं तर असं काय तुम्ही ऐकून बसले म्हणजे त्यांनी असं त्या असं वाटतं की सगळा मराठा समाज त्यांच्याच बाजूने आणि त्यांचं गणित असं आहे की सहा सात कोटी मराठा आहे म्हणजे पन्नास साठ कोटी पन्नास साठ पन्नास साठ टक्के पन्नास साठ टक्के मराठा त्याच्यात चोपन्न टक्के मिळवले तर झाले किती एकशे चौदा टक्के तीन टक्के ब्राह्मण एकशे सतरा टक्के बाकीचे जे अनेक जे आहेत जैन धर्मी असतील तमुक तमो गेले दीडशे टक्क्यावर त्यामुळेच आम्ही म्हणतो की जनगणना करा कुठल्याही परिस्थितीमध्ये मग यांना कळेल की यांची जे आहेत सगळ्यांची लोकसंख्या किती आहे आणि द्या ना मग त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सगळ्यांना आरक्षण असं काही म्हणणं नाही सगळ्यांना द्या हरकत करा ना जनगणना करा ना जातगणना करा जातगण जनगणना म्हणजे जातगणना आता परवाच्या दिवशी सुद्धा जे दोन दिवस ते झालं नागपूरला एका प्रवक्त्याने सांगितलं आर एस एसच्या की गणना का करू नये पण त्यावर तो दुसऱ्या दिवशी दिल्लीतून त्याचं एक्सप्लेनेशन आलं की ठीक आहे त्याच्यातून जर काही चांगले फायदे होणार असतील आणि प्रश्न सुटणार असतील आणि वितंडवाद होत होणार नसतील तर जातगणना करा तर माझं परत परत सांगणार की जे मी एक्क्याण्णव सालापासून समता परिषदेच्या माध्यमातून दिल्लीच्या रामलीला मैदानापासून मी मागणी करतो आहे की या देशामध्ये जातगणना करा म्हणजे मग सगळ्या जे आहे कळून देणे आणि तुम्हाला एकच सांगतो की या सगळ्या हिंदुस्थानमध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये कुठली तरी एक जात ही मोठी असते मान्य सिंगल एक जात मग ती मराठा असेल किंवा पाटीदार असेल किंवा जाट असेल कापू असेल जी काय असेल पण ती कुठलीही जात कुठल्याही राज्यामध्ये सोळा सतरा टक्क्याच्या वरती अजिबात नाही कुठल्याही परिस्थितीत नाही तर हे बाकीच्या आमच्या ज्या सगळ्या ज्या आता आपल्या ओबीसीच्या जाती त्या लहान लहान जाती त्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती तो एक वर्ग आहे क्लास आहे तीनशे चौऱ्याहत्तर जातीचा एक वर्ग आहे मराठा एक जात आहे एक समाज आहे म्हणून तो सगळ्यात मोठा आहे हे मान्य आहे पण ओबीसी तीनशे चौऱ्याहत्तर एकतर तीनशे चौऱ्याहत्तर जाती मिळवल्यानंतर जे जा आहेत ते चोपन्न टक्के होतात बिहारमध्ये ते त्रेसष्ट टक्के झालेले आहेत तर ते त्यांचं ते ज्या त्यांचा अभ्यास आणि त्यांचं गणित आणि त्यांची समज काय हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे हळूहळू त्यांचा अभ्यास होईल असं आपण समजून चालायला हरकत नाही से मागे ते मागे काही नोटीस देण्यात आलेले होते आणि त्या नोटीस संदर्भात कुणाला जर पोलिसांनी जर अटक केली तर police station मध्ये जाऊन बसा आणि मंत्र्यांच्या घरी जाऊन बसा आणि तिथल्या लोकप्रतिनिधींच्या घरी जाऊन बसा असे त्यांनी आजच्या भाषणामध्ये जे आहे ते आवाहन केलेलं आहे. सांग ना लोक लोकशाहीच्या मार्गानं जे आहे जर कुठे कोणी अन्याय करत असेल असं वाटलं लोकशाही मार्गाने जे आहे काय तुम्ही मंत्र्याच्या घरी घरासमोर बसा आमदारांच्या घरासमोर बसा पोलीस स्टेशनच्या शांततेनं बसा त्यांची घर पोलीस स्टेशन जाळू नका शांततेनं बसा हरिभाऊ राठोड यांनी असं म्हटलं की साहेब तुम्ही कुठले तरी प्रश्न राठोड तुम्ही जे मेसेजेस दाखवले कागद जे इंटरव्ह्यू मध्ये दाखवले त्याला उद्देशून दारांगी पाटील म्हणाले की आता ते पिशवीमध्ये कागद घेऊन फिरतायत जर आता शांत नाही बसले तर पुढे जाऊन मग दगड केळी अशा गोष्टी घेऊन ही चिथावणी आहे का कोण दगड घेऊन मी नाही असे मग दाखवायला लागतील पुढे अशी वेळी तुम्ही असं बोलतात म्हणून त्या शिवाय दिल्या गेल्या आणि मग पुढे मग दगड वगैरे अशा गोष्टी येऊ शकतात मग ते दाखवतील द्यावं लागेल अरे दगड तर त्यांनी अगोदर हातात घेतले आणि म्हणून तर ऐंशी पोलीस जे आहेत त्या आंतरवादी सराटी मध्ये जे आहेत ऍडमिट झाले महिला पोलिसांसह ते आता होम मिनिस्टरने सांगितलं ना हाऊसमध्ये उत्तर देताना की ऐंशी पोलीस ते काय काय पाय घसरून पडलं काय ऐंशी पोलीस त्यांच्यात त्यांना दगड तर तर ते करतातच करतातच आहेत आहेत हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं जगाने पाहिलेलं आहे त्याच्याबद्दल आणखीन काय बोलतात आपल्या महाराष्ट्रामध्ये आमची मागणी तीच आहे अजित दादाची मागणी तीच आहे चंद्रशेखर बावनकुळे यांची मागणी तीच आहे विरोधी पक्ष नेते जे आहेत काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब त्यांची सगळ्यांची मागणी तीच आहे आणि माझी खात्री आहे की सगळ्यांची मागणी जी आहे एक दिवशी ह्या सरकारला पूर्ण करावीच लागेल